आपल्या सर्वांना माहीत आहे की धुळ्यातील एक मुलगा बस स्टँडवर नाचला होता. त्याला पोलिसांनी चांगला चोप दिला होता आणि त्याची धिंडसुद्धा काढली होती. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही तरुणी ज्या प्रकारे नाचत आहे ते पाहून कोणालाही राग येईल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की ती थेट रेल्वेमधून उतरते आणि प्रवाशांच्या अंगावर जाऊन डान्स करताना तुम्हाला इथं दिसत आहे. परंतु तुम्ही मुलं आणि मुली यांच्यामध्ये भेदभाव का करत आहे? त्या मुलाला तुम्ही त्याची धिंड काढली, परंतु या मुलीसोबत तुम्ही काहीच करणार नाहीत का? अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. अशा लोकांवर कारवाई करून त्यांना चांगलाच धडा शिकवला पाहिजे, मग त्या मुली का असेनत. फक्त मुलांनाच नाही तर मुलींना सुद्धा चांगला धडा शिकवा, अशा कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.